नमस्कार, मी असलं मुलं, आपण पाहताय KARAD VARTA. Karad शहरातील प्रभाग क्रमांक 15 मध्ये मी आलेला आहे. या ठिकाणी सध्या चुरशीनं मतदान होत आहे. तीन उमेदवार जे आहेत ते निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आज सकाळपासून मतदानाची प्रक्रिया आहे तिकडे सुरू झालेली आहे. 6883 मतदार आहेत, ते आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. पोलिसांचा बंदोबस्त देखील आपल्याला तगडा इकडे पाहायला मिळतोय. आज सकाळपासूनच मतदार राजा आहे तो आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्रावर पोहोचलेला आहे. मी तुम्हाला इकडची दृश्य दाखवत आहे की प्रशासनाच्या वतीने सध्या कडेकोट बंदोबस्त देखील मतदान केंद्राच्या बाहेर ठेवण्यात आलेला आहे. आज सकाळपासून मतदानाची प्रक्रिया आहे ती सुरळीतपणे सुरू आहे.